प्रवीण हरनावळ पुणे जिल्हा.
पार्थ कंदारे विजयी. दोन्ही पैलवानांनी इथंच थांबायचंय, मेडल सेरेमनी लगेच होणार आहे.
या ठिकाणी उपस्थित होतात प्रज्वलजी पवार, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर विवेक चौगले कोल्हापूर लाल कास्टूम, ओंकार लोंढे सांगली निळा कास्टूम. ए थांबा.
चालू कुस्तीनंतर आशफाक तांबोळी सोलापूर जिल्हा लाल काशूम वर्चेस मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर निळा काशूम पैलवानांनी तयार राहायचंय.
विवेक चौगले, विवेक चौगले तयार राहा, चल लवकर. ओंकार लोंढे, ओंकार लोंढे सांगली.
उपस्थित होत आहेत उद्योगपती रोहन शेठ बारगडे, आपलं स्वागत आहे.
इथंच थांबतो म्हणजे काय परत अडचण.
आदरणीय योगेशजी दळवी, विनोद भैया शिंदे अतिथी मान्यवरांचं स्वागत आहे. विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय सुधाकरजी मोरे साहेब आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती यावं. यानंतर आता त्रेसष्ट किलो वजनी गटाचे या ठिकाणी आपण मेडल्स प्रदान करणार आहोत. या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोषजी गरुड, मी आपणाला विनंती करतो मेडल्स प्रदान करण्याकरिता आपण समोर यावं. आदरणीय आदरणीय बाळासाहेबजी काकडे आपल्याला विनंती आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय गणेश बापू कुटे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे अध्यक्ष जयेशजी शिंदे आपल्याला विनंती आहे या ठिकाणी मेडल्स देण्याकरिता आपण समोर यावं. या ठिकाणी तृतीय क्रमांक अर्थात ब्रॉन्झ मेडल अनुज सरबान अमरावती,
आणि साठ किलो मध्ये ज्ञानेश्वर
तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल संतोष सरगर सोलापूर, रौप्य पदक यशराज जाधव सातारा आणि सुवर्ण पदक पार्थ कंदारे पुणे शहर.
ज्ञानेश्वर देसाई प्रथम गोल्ड सुवर्ण पदक, प्रवीण हरनावळ रौप्य पदक.
या चारही मल्लांना आम्ही विनंती करतो आपण मेडल स्वीकारण्याकरिता या ठिकाणी यावं. महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी त्रेसष्ट किलो वजनी गटामध्ये तृतीय क्रमांक अनुज सारबान अमरावती अर्थात ब्रॉन्झ मेडल स्वीकारण्याकरिता या ठिकाणी आम्ही आपणाला मंचावरती आमंत्रित करतोय.
चालू कुस्तीनंतर अशफाक तांबोळी सोलापूर जिल्हा लाल काशूम वर्सेस मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू काशूम दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय.
आदरणीय पैलवान बाळासाहेबजी काकडे, तदनंतर संतोषजी सरगर सोलापूर, यशराज जाधव सातारा, पार्थ कंदारे पुणे शहर. चारही मल्लांना विनंती आहे आपण ताबडतोब या ठिकाणी यायचंय. अनुज सरबान, संतोष सरगर, यशराज जाधव आणि पार्थ कंदारे. चला तृतीय क्रमांक अनुज सरबान, संतोष सरगर.
ह्याच्यात पहिला अनुज घ्यायचा ना? अनुज घ्यायचा, मग सरगर घ्यायचा.
पहिल्यांदा अनुज झारबान,
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती दुसरी ब्रॉन्झची कुस्ती.
यशराज जाधव, चला या. आहेत का यशराज जाधव?
महेश पांगारकर पुणे शहर रेड कॉस्ट्यूम,
मॅट क्रमांक एक वर मेडिकल.
आशुतोष बोंडवे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
धन्यवाद सर. या ठिकाणी तृतीय क्रमांक अनुज सरबान अमरावती. या ठिकाणी पैलवान बाळासाहेब काकडे यांच्या शुभ हस्ते अनुज सरबान अमरावती यांना सन्मानित करण्यात येते मेडल देऊन. मान्यवरांना विनंती आहे आपण देखील समोर यावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. तदनंतर तृतीय क्रमांक संतोष सरगर सोलापूर यांना सन्मानित करण्याकरिता भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे अध्यक्ष आदरणीय जयेशजी शिंदे साहेब आपल्याला विनंती आहे. संतोष सरगर सोलापूर यांना आपण मेडल देऊन सन्मानित करावं. धन्यवाद, धन्यवाद. तदनंतर द्वितीय क्रमांक अर्थात रौप्य पदक यशराज जाधव सातारा या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्याकरिता गणेश बापू कुटे भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मी आपल्याला विनंती करतो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र जाधव पुणे जिल्हा हे विजय.
यशराज जाधव सिल्वर मेडल देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय.
भालचंद्र कुंभार.
आणि त्रेसष्ट किलो वजनी गटामध्ये नाविन्यपूर्ण लढती जिंकत ज्यांनी या स्पर्धेमध्ये आपला मल दाखवला ते पार्थ कंदारे पुणे शहर यांना सुवर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सिनियर नॅशनलला मेडल देखील त्यांनी मिळवलंय. त्यांचा सन्मान करण्याकरिता उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोष गरुड यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. या ठिकाणी पार्थचे आजोबा पैलवान नरहरी गव्हाणे पाटील यांच्या शुभ हस्ते पार्थ कंदारे यांना एक्कावन्न हजार रुपयांचा धनादेश देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पार्थ कंदारे यांचं अभिनंदन करूया.
चालू कुस्तीनंतर सदुसष्ट किलो फायनल माऊली टिपगुडे कोल्हापूर जिल्हा लाल काशूम वर्चेस उत्सव चौधरी ठाणे ग्रामीण ब्ल्यू काशूम.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विवेक चौले कोल्हापूर ब्रॉन्झ पदक.
संपलेल्या कुस्तीनंतर तुमची कुस्ती होईल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पैलवान बाळासाहेब काकडे यांच्याकडून चारही पैलवानांना पाचशे रुपयाचं प्रत्येकी बक्षीस देण्यात येते.
महेश पांगारकर,
या ठिकाणी मान्यवरांना मी सांगू इच्छितो की पार्थ कंदारे किती नशीबवान आहेत. आपल्या आजोबांच्या शुभ हस्ते त्यांना एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलंय.
आशुतोष
त्यांचा सन्मान केला जातोय.
भोंडवे, चल लवकर वरती.
हे साठ किलो पुकारतो आता. साठ किलोचा बक्षीस.